आज आपण अगदी आपल्या घरी कोणी पाहुणे आले असेल किंवा आपल्यालासुद्धा एकदम झटपट असा जिरा राईस खायचा असेल तर अगदी आपण पाच ते दहा मिनिटांमध्ये या पद्धतीने एकदम मोकळा सुटसुटीत असा जिरा राईस बनवू शकता. तर इथे मी एक वाटी बासमती जुना जो तांदूळ झालेला असतो लांबडा तो आपल्याला घ्यायचा. थोडासा तो कलर त्याचा जो असतो तो चॉकलेटी असतो. त्यानंतर चांगला दोन चार पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला तसाच निथळून ठेवायचा. खडा मसाला आपल्याला इथे घ्यायचा. जेव्हा आपण जिरा राईस बनवतो तेव्हा त्यामध्ये खडा मसाला हा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि त्यातला त्यात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला जिरीचा जो वापर आहे इथे तो जास्त करायचा आहे. आता हा तुपात बनवते मी, त्यामुळे एक चमचाभर मी तूप घालून घेतलेले. तूप वितळलं की त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या दोन तीन आणि जो खडा मसाला आहे तो आपल्याला यामध्ये घालून साधारणतः अर्धा मिनिटभर आपल्याला तेला तुपामध्ये चांगला इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता एक वाटी आपण तांदूळ घेतलं होतं त्याच्या डब्बल आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. हाच भात जर तुम्ही कुकरला लावणार असाल तर त्यामध्ये फक्त आपल्याला दीड वाटी पाणी घालायचं आणि जर कढईमध्ये या पद्धतीने तुम्ही झटपट बनवून घेणार असाल तर एक वाटी तांदळासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं. म्हणजे आपण जितकं तांदूळ घेणार आहे त्याच्या डब्बल आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं. आता इथे आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. आवर्जून लिंबू आपल्याला इथे पिळून का घ्यायचा, जे खडा मसाले घेतले त्याला उकळी आल्याच्या नंतर ना त्याला जरासा पिवळट कलर येतो आणि भाताचा जो कलर आहे तो पिवळा दिसतो, पांढरा शुभ्र अजिबात दिसत नाही. त्यामुळे यामध्ये अर्धा लिंबू पिळला की भातसुद्धा एकदम पांढरा शुभ्र होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे भात मोकळा सुटसुटीत होतो, चिकट अजिबात होत नाही. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि इथे आपल्या आदनाला चांगली अशी खळखळून उकळी येऊन द्यायची. तांदूळ सुरुवातीलाच आपण धुवून ठेवलं होतं त्यामुळे हे तांदूळ आपल्याला उकळी आलेल्या आदनामध्ये घालून घ्यायचं. व्यवस्थित तांदूळ आपल्याला हलवून घ्यायचं. आता इथे आपल्याला लगेच झाकण अजिबात ठेवायचं नाही हलवल्या तर आपल्या भाताला म्हणजे आदनाला परत एकदा चांगली एक खळखळून उकळी आली पाहिजे. भाताला उकळी आल्याच्या नंतरनं भात चांगला परत एकदा हलवून घ्यायचा, म्हणजे जो खडा मसाला असतो तो वरती येतो तेव्हा आपण हलवून घेतला की तो परत भातामध्ये मिक्स होतो. त्याचा एक वास असतो तोच जिरा राईसमध्ये मुरला पाहिजे, त्यामुळे त्याची चव जी असते ती खूप छान येते. इथे आपल्या भाताला उकळी आलेली आहे, व्यवस्थित हलवून घेतलेला आहे आणि मग झाकण ठेवायचा, गॅस बारीक करायचा. अगदी पाच सहा मिनिटभरामध्ये भात अर्धा जवळजवळ पन्नास साठ टक्के तो शिजला जातो. परत एकदा खालीवर करून घ्यायचा, कारण वरती जो खडा मसाला असतो तो सगळा पाण्यावरती येतो. भातामध्ये मिक्स या पद्धतीने थोडासा जेव्हा पाणी असतं तेव्हाच तो थोडासा आपल्याला इथे हलवून घ्यायचा, झाकण ठेवायचं, परत दोन तीन मिनटं गॅस चालू ठेवायचा आणि मग गॅस बंद करून साधारणतः पाच मिनिटभर असाच वाफेवरती तो झाकून ठेवायचा. बघू शकता अगदी पाच दहा मिनिटामध्ये एकदम मोकळा सुटसुटीत आणि पटकन असा हा आपला जी पांढरं शुभ्र जिरा राईस जो आहे तो इथे बनवून तयार झालेला आहे. वेळ कोणतीही असो, अगदी या पद्धतीने तुम्ही झटपट असा जिरा राईस इथे बनवू शकता. या पद्धतीने पाण्याचं प्रमाण मी इथे व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्यामध्ये मोकळा सुटसुटीत होण्यासाठी, पांढरं शुभ्र होण्यासाठी कोणती स्टीप वापरायची ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे.